वा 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 वा, काय भारी!
व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल पाहिल्यानंतर तुमच्या लक्षातच आलं असेल की आज आपण नक्की कुठे जाणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विजया आणि पुन्हा एकदा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण निघालेलो आहोत पुण्याजवळील सुंदर असं निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं रामदरा मंदिर येथे. आणि या मंदिरालाच आज भेट देणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की इथे नक्की आपल्याला काय काय पाहायला मिळणार आहे. तर या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आपण इथे नक्की पोहोचायचं कसं हे जाणून घेऊयात.
वा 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 वा, काय भारी!
ऐकलत ना मंडळी, तुम्ही सुद्धा प्रत्यक्ष इथे गेल्यानंतर असेच उद्गार काढणार आहे. हे सुंदर असं ठिकाण पुण्यापासून अगदी 25 किलोमीटर अंतरावर आहे. त्याचबरोबर LoniKalbhor या गावापासून 5 किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही पुण्यावरून सोलापूर महामार्गावरून लोणी काळभोरमध्ये पोहोचल्यानंतर डावीकडे वळावे लागते आणि तिथून तुम्ही बस, खाजगी वाहनं किंवा इतर रिक्षा अशा पद्धतीने रामदरा इथे पोहोचू शकतात. आणि फायनली आम्ही सुद्धा इथे येऊन पोहोचलेलो आहोत.
कदंब झाडाचं वृक्ष आहे ना, त्याला ते असे हे असतात, 24 तास ऑक्सिजन मिळतो. आणि श्रीकृष्ण या झाडाच्या खाली मथुरेमध्ये बासरी वाजवताना तर कदंब वृक्षाच्या झाडाखाली करायचा. त्याला असे एक छान गोल फुल येतं, खूप छान, म्हणजे ऑक्सिजन देतं. आता इथं सगळी कदंब झाडाची वृक्ष लावलेली, झाडं लावलेली, तर ते ऑटोमॅटिकली नॅचरल वातावरण छान दिसतं, छान वाटतं.
कदंब.
कदंब.
इथे आल्या आल्याच माझ्या भावाने खूप सुंदर अशी कदंब वृक्षाबद्दल माहिती सांगितली, जी की मला आजपर्यंत माहिती नव्हती. आणि तुम्हाला सुद्धा हे माहीत होतं की नव्हतं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप सुंदर अशी या वृक्षाबद्दल माहिती दिलेली आहे. मंदिराच्या बाहेरच्या बाजूलाच अशी छोटी छोटी हॉटेल्स आहे जिथून तुम्ही नाश्त्यासाठी लागणाऱ्या गोष्टी घेऊ शकता. त्याचबरोबर तुमचं खाजगी वाहन जर असेल त्यासाठी तुम्हाला पार्किंग चार्जेस आहे आणि 50 रुपये असं त्यांनी पार्किंगचं चार्जेस घेतलं. आणि त्यानंतर या हॉटेलमधून आम्ही काही नाश्त्याचं सामान घेईपर्यंत हा मस्तपैकी या आजींशी गप्पा मारत बसलेला आणि आजींना खूप भारी वाटलं की हा आपुलकीने गप्पा मारत बसलाय म्हणून त्याचं खूप कौतुक केलं त्यांनी. आणि मग आजींशी गप्पा मारून झाल्यानंतर आम्ही वरच्या दिशेने मंदिराकडे जायला निघालो. रामदरा मंदिर हे निसर्गाच्या सानिध्यात आणि अध्यात्माच्या शांतीत वेळ घालवण्यासाठी योग्य ठिकाण आहे. पुण्याच्या धकाधकीच्या जीवनातून थोडा वेळ बाजूला ठेवून येथे आल्यास मनशांती आणि सकारात्मक ऊर्जा नक्की मिळते. खरंच खूप सुंदर असं वातावरण आहे. भर उन्हाळ्यात सुद्धा हे ठिकाण इतकं सुंदर दिसतंय. विचार करा, पावसाळ्यात इथला निसर्ग किती सुंदर दिसत असेल.
मंदिराच्या बाजूला असलेला हा तलाव खरंच आकर्षक वाटतो. त्याचबरोबर अवतीभोवती असलेला हा हिरवागार निसर्ग आणि इथे केलेली बैठक व्यवस्था, त्याचबरोबर या निसर्गाच्या सानिध्यात आल्यानंतर फोटोशूट केल्याशिवाय तुम्ही तरी राहणार नाही, इतकं सुंदर असं हे वातावरण आहे. पिकनिक, त्याचबरोबर देवदर्शन आणि पुण्याजवळ इतकं सुंदर असं हे ठिकाण, खरंच सगळं म्हणजे काय अलौकिकच आहे आणि एकाच वेळी सगळ्याच गोष्टींचा अनुभव तुम्हाला एकत्रितरित्या इथे घेऊ शकता. प्रत्यक्षात मंदिरात जाऊया. तुम्ही इथे बघू शकता की मंदिराची वेळ त्यांनी दिलेली आहे आणि जायच्या आधीच इथे कवठाचं झाड दिसलं आणि त्याला खूप असे कवठं लागलेली होती आणि त्यातलंच एक खाली सुद्धा पडलेलं दिसलं आणि मन राहवलं नाही म्हणून ते उचललं. प्रसाद समजूयात आपण देवाचा. आणि मंदिरात प्रवेश केलेला आहे. आणि आता आपण या मंदिराच्या इतिहासाबद्दल थोडंसं जाणून घेऊयात. असं म्हणतात, मूळ रामदरा मंदिराचे बांधकाम प्राचीन काळातच झालेले आहे. तरी 1970च्या दशकात धुंडी बाबा नावाच्या संतांनी स्थानिक लोकांच्या मदतीने या मंदिराची पुनर्बांधणी केलेली आहे. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात भगवान राम, सीता आणि लक्ष्मण यांच्या मूर्ती असून मंदिरात इतर अनेक हिंदू देवी देवतांच्या मूर्तींची स्थापना केलेली आहे. मंदिराचे स्थापत्य साधे आणि आकर्षक आहे. मंदिराभोवती असलेल्या तलावामुळे परिसरात शांतता आणि सौंदर्य अनुभवता येते. मंदिराच्या आवारात विविध देवी देवतांच्या मूर्तींची स्थापना देखील केलेली आहे. त्यातील काही मूर्तींची कामं तर अक्षरशः विशेष आणि कोरीव, त्याचबरोबर लक्षवेधी आहेत. या ठिकाणाबद्दल एक आख्यायिका अशी सुद्धा सांगितली जाते की भगवान राम जेव्हा वनवासात होते तेव्हा या ठिकाणावर त्यांनी वास्तव्य केलेलं होतं आणि मंदिराच्या गाभाऱ्यात तुम्हाला शंकराची पिंड, त्याचबरोबर भगवान राम, लक्ष्मण आणि सीता माता यांच्या मूर्ती सुद्धा पाहायला मिळतील. त्याचबरोबर मंदिराच्या बाहेरच्या बाजूला धुंडी बाबा यांचं समाधीस्थान सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल आणि मंदिराच्या उजव्या बाजूलाच हे समाधीस्थान आहे. मंदिराच्या बाहेर सुद्धा खूप प्रसन्न शांत असं वातावरण आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की मंदिरामध्ये अजूनही अनेक देवदेवतांचे सुद्धा तुम्हाला मूर्ती पाहायला मिळतील, ज्या की भिंतींमध्ये कोरलेल्या आहे. आणि या मंदिराचं संपूर्ण जर काम पाहिलं तर अत्यंत प्राचीन आणि कौशल्यपूर्ण तुम्हाला पाहायला मिळेल.
मंदिराच्या मागच्या बाजूला सुद्धा मोठा असा निसर्गरम्य परिसर आहे, पण हा शनिवार आणि रविवारीच ओपन असतो असं आम्हाला समजलं आणि आम्ही शुक्रवारी गेल्यामुळे तिथलं आम्हाला काही पाहायला मिळालं नाही, पण तो सुद्धा परिसर खूप सुंदर आहे. आणि दर्शन घेऊन आता आम्ही बाहेर आलेलो आहोत. दर्शन घेऊन आल्यानंतर या निसर्गरम्य वातावरणामध्ये तुम्ही भरपूर असा वेळ तुमचा घालू शकता. त्याचबरोबर कुटुंबासोबत आला असाल तर वन डे पिकनिकची मजा सुद्धा घेऊ शकता. मंदिरातून दर्शन घेऊन आम्ही बाहेर आल्यानंतर जो सुरुवातीला नाश्ता घेऊन आलो होतो तो आता करायला बसणार होतो, तोच या कावळ्यांच्या सभेने आम्हाला सोबत केली आणि आमच्या बरोबर मस्त असा भेळीचा नाश्ता सुद्धा केला. निसर्गाच्या सानिध्यात खूप वेळ घालवल्यानंतर आता आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला ज्या आजी होत्या, ज्या भाजी घेऊन विकायला बसल्या होत्या, त्यांच्याकडनं काही भाजी खरेदी करून आम्ही पुढे निघालो. भर उन्हाळ्यामध्ये वन डे पिकनिकसाठी एखादा स्पॉट किंवा ठिकाण शोधत असाल तर पुण्याजवळचं हे ठिकाण खरंच खूप सुंदर आहे. कुटुंबासोबत तुम्ही वन डे पिकनिक त्याचबरोबर देवदर्शनही करू शकता. तर नक्कीच ह्या ठिकाणाला एकदा तरी भेट द्या. आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेली संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.